नमस्कार रोहिणीताई. जेवले जेवले पूजा वहिनी. झोपले होते, झोपले. जेवले जेवले. म्हटलं करावा थोड्या वेळ चालू. थंडी हो आज. तुम्ही जेवल्या का रोहिणीताई, पूजाताई? शेठ झोपलेले ना, म्हणून आवाज बारीक केलाय मी. जास्त बडबड नाही करीत म्हणून. नाही पाऊस रोहिणीताई, नाही. मुंबईला आहे का? आता तर नाही, मग रातचा काय करतो काय माहिती.
मी पण अंथरुणावर बसले ना. मुंबईला पाऊस आहे का? हॉटेलवरच आहे का? मग अजून घरी गेल्यावर जेवायचं असं ना रोहिणीताई. ज्याला हॉटेल आहे त्याला हॉटेलमधलं नाही. आमच्यासारख्यांना हॉटेलमध्ये जेवा वाटतंय. नमस्कार वहिनी साहेब आणि दादा. नमस्कार मधुताई. लाईक केले. Okay okay. जेवल्या का? आता कमी झालाय का? आमच्याकडं ना झिमझिम आलती. मग आता काय माहिती काय, थोडा वेळ तशीच केली चालू. बोला हे पण झोपले तिथंच, मग तिथंच बसले. तुम्ही जेवल्या ना? थंडी आज ताई थंडी. <laughs> कुठं त्यांचं हॉटेल आहे ना त्या रोहिणी ताईंचं श्रीदत्त स्नॅक्स, त्या मुंबईवरून येत. तर त्यांना मग त्यांना कंटाळा येतो त्या घरी. गायकर बाबा हळूहळू आहेत वहिनी. बरं झोपेले माझ्या शेजारी इथं. हो, घरी जाऊन जेवण तेच म्हटलं रोहिणीताई. आम्हाला हॉटेलमध्ये जेवा वाटते आणि तुम्हाला घरी जाऊन. मधुताई ताई. त्यामुळे जास्त बडबड नाही, कमेंटला रिप्लाय फक्त. गोलगोल फिरत आहे का? बघून बघून खाऊ वाटत नाही, बरोबर आहे ना मग. मी तेच बोलले ना, आम्हाला हॉटेलचं खावं वाटते लई जास्त जास्त. मला तर लई आवडतं रोहिणीताई वडापाव. तुम्हाला कंटाळा आला ते रोजचं बघून, तुम्हाला असं वाटतं घरच्या भाज्या खावा. आम्हाला वाटतं हॉटेलचा खावा. आम्ही रोजच घरचं खातोय. यावा का नाही एकदा श्रीदत्तमध्ये. मधुताई काय भाजी खाल्ली रो पूजाताई? या मग माझ्या घरी येईन ना ताई आल्यावर. मुंबईला कुठं राहताय तुम्ही?
मनीषाताई आहेत ना मुंबईला आमच्या, आपल्या मोठ्या ननंदबाई मुंबईलाच आहेत. आलते मी, दोन महिने झाले असते ना आता आले होते मुंबईला. कढी खिचडी पापड लोणची. मी उद्या गावाला येणार आहे. हो का? इथे येणार आहे ना वडगावला? काय म्हटलं तुम्ही? वडगावच ना ताई? मस्त खाल्लं कढी, माझ्या आवडतीचीच आहे ताई. पापड पण दिलेत मला इथं, पापड आहेत माझ्याकडं. ताई काय म्हणल्या तुम्ही? वडगाव का काय पिंपळगावच का काय असं म्हटल्या? पिंपळगावच ना? मधुताई पाऊस आहे का? पिंपळगाव रोटा हा, पाऊस नाही. पिंपळगाव रोटा ना, बरोबर बरोबर. आमच्यापासून किती लांबी बघते, म्हणजे विचारते यांना सकाळी. पिंपळगाव रोटा इथंच असेल ताई, आम्हाला जवळ असणार आहे. किती दिवस आहे ताई गावाला? या की मग मला भेटायला वाड्यावर. होय रोहिणी ताई, किती दिवस थांबणार आहे गावाला आल्यावर? पूजा वहिनी गेल्या गाव. म्हटलं इथं या उद्या गायकर बाबाच्या हॉटेलला जाऊ. खर्च तुमचा. वडापाव आहे तिथं. मोबाईलची चार्जिंग पण संपली. आमच्याकडे कृष्ण जन्माला असतो घरी. हा ना, हा बरोबर. मग आता शुक्रवारी का शनिवारी? शनिवारी ना ताई गोकुळाष्टमी? शनिवारी आहे ना रोहिणी ताई? शुक्रवारी हे पंधरा ऑगस्ट आणि शनिवारी गोकुळाष्टमी असं वाटतंय मला. मधुताईनी लाईक केले का? पूजा वहिनीने केले का? रोहिणीताईनी लाईक करा सर्वांनी. तिघी जणी तुम्ही, एकच लाईक दिसते मला. तुम्ही कृष्ण जन्माला घरी येताय का गावाकडं? पंधरा ऑगस्ट आणि गोकुळाष्टमी एकाच दिवशी आहे. हो का? हां हां, मग शुक्रवारी असेल ना ताई? आणि शनिवारी, शनिवारी का शुक्रवारी काही ना, पण मग असेल. आज तेरा तारीख आहे ना?
ताई डेलीच हॉटेलवर जावं लागतंय का? मधुताई बोला, पूजा वहिनी बोला. चला मग बाय, गुड नाईट. पाचच टक्के चार्जिंग आहे रोहिणी ताई.